नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनाचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहे 9:15 आणि जस्ट मी आता ताईंकडून आलेली आहे चिकन घेऊन. आणि आत्ता माझं जरासं चाललं आहे डोक्यामध्ये, आज D-martला जरा जाऊन या, बघू हे आल्यावरती काय बोलतात ते. कारण बॉटल आणि पायपुसणीची मला घ्यायची होती, बाजारात पण घ्यायची होती, दुकानात पण, म्हणजे मला जशा पाहिजे तशी नाही मिळाली पायपुसणी. मेन म्हणजे मला पायपुसणी चांगली पाहिजे, खाली ग्रीपवाली पाहिजे आणि माझ्या बजेटमध्ये पाहिजे. हे सगळं मला इथे मिळालं नाही आहे, तर मग बघू दे मला D-martला मिळते का, खूप भारी वाटतं. कोण आहे तू? कुल्ला जाणार आहे का नाही सांग पटकन. जाणार आहे ना? नक्की जाणार आहे? मग तुला चॉकलेट देणार आहे का? काय ते नाही बाबू आता आपल्याकडे, ते काकांनी आणलेलं ते दोन. आम्ही इडली केले. दुसरा त्या काकांनी दिलेलं ना तिला, ते दुसरे काका, त्या काकांनी दिलेलं ना, ते तिने खाल्लं काल रात्री.
कुठे?
खाल्लं तिने.
कागद.
कागद आहे, त्या काकांनी तिला दिलेलं होतं.
कोणी?
ते ती खाली गेलेली ना स्वीटीला घेऊन, तेव्हा त्या काकांनी दिलेलं होतं. दोन दिलेले होते, एक गुड्डूला आणि एक तिला.
मला?
तुला नाही दिलं त्या काकांनी.
माझ्या काकाने का सोनू काका, मी त्यांना सांगेल मला एक जायचं.
हां, सांगू आपण सचिन बाप्पाला सांगेल आणायला.
नाही, मी सोनू काका येतील ना, मी त्यांना सांगेल सोनू काकांना मला एक द्या चॉकलेट मला एक.
बडबड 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 बडबड. हां, सांग सांग, किती बडबड, कुठं येता एवढा डोका?
चार सांगणार.
चार कोणा कोणाला?
एक मम्मीला, स्वाती मम्माला, एक माझ्या बाबाला, एक माझ्या आजीला, एक बाबांना, एक माझ्या बाबांना,
मला नाही.
एक माझ्या मम्मीला.
मला नाही ना कट्टी.
एक माझ्या पप्पांना.
कट्टी मला नाही.
माझ्या काकांना.
मला नाही ना.
मीना माझ्या आजीला.
मला नाही ना.
एक मला.
मला नाही.
एक तुला नाही.
ना कट्टी. मम्मी पण नाही माझ्याकडे. पप्पा इडली बनवले ना मी आज, तुला इडली नाही देणार.
तुला पण आणून.
मला नाही ना, मी कट्टी तुझ्याशी. मला नाही ना करू.
तुला पण आणली.
किती आणशील?
चार भरपूर.
नक्की? कोणाला सांगशील? कोण आणेल? माझ्याजवळ पैसेच नाहीत.
मी आणली तुला.
आणशील का?
हां.
केवढे आणशील?
मग चार चार.
चारच?
नाही नाही.
मग?
भरपूर आणणार.
कोणाकोणाला?
मला एक, तुला एक, उजवा दादा पण.
आणि?
आणि पप्पांना पण.
आणि?
आणि.
दादा पण.
आणि स्वीटीला?
सुटी पण.
स्वीटीला पण ना? स्वीटी आपली आहे ना, स्वीटीला नको?
किती आहे पण.
Thank you पादे, thank you. बोल बच्चन आहे, बोल बच्चन. अरे बोल बच्चन आहे, बोल बच्चन. तू बोल बच्चन नसती. बडबड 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 बडबड. किती बडबड करायची. शाळेत जाणार आहे ना?
जाणार.
Very nice. त्यामुळे हाय, कसे आहात?
हाय, कशी आहे?
कशी आहे?
कशी आहेस तू?
तो हेराफेरी मधला कशी आहे तसं झालंय, कशी आहे. बाय, भेटू आपण नंतर. बोल.
भेटू आपण नंतर.
पप्पा आणि मी आता कुठे जाणार आहे?
शेतामध्ये.
कुठे?
शेतामध्ये.
कुठे?
गुरुवाराच्या गावाला.
नाही, आम्ही D-martला जाणार आहे.
नेऊ.
तुला नाही नेणार, पाऊस आहे ना, कसे नेणार?
सरकार आहे.
हां,
सरकार आहे.
पाऊस आहे ना, मग कसं काय नेणार? पाऊस जर आला तर काय करशील? तुला रेनकोट तरी आहे का? तुला सांगितलं आजू पप्पाला सांग रेनकोट आणायला, रेनकोट आणला आजू पप्पांनी?
नाही, माझ्या पप्पांनी ऐकून नाही आलं.
मग मी तेच बोलते, आणला का नाही आणला ना?
नाही.
मग तुला कसं गाडीवर घेऊन जाणार?
पप्पांना पाहतो माझ्या एकूण रेनकोट आणला.
कोणत्या बाबाला?
आजी बापांना.
हां मग पाठव, तू सांग आजू पप्पाला रेनकोट आणायला.
तू फोन कर.
मी कशाला फोन करू?
मला फोन नाही येतो.
हां
आमच्या मोबाईलमध्ये येतो नाही.
हां,
इथे टावता नाही येत मला.
आजू पप्पाकडे फोन, तुझ्याकडे फोन नाही आहे? तिच्याकडे फोन नाही आहे. मग स्वाती मम्मीकडे आहे ना फोन?
उठून गेला तो.
स्वाती मम्मीकडे फोन आहे.
काच इथं तर काच फुटलाय काच.
काच फुटले का? मोबाईलचे काच फुटले?
हा.
मग बाबांचा फोन आहे, बाबांकडे पण फोन आहे.
बाबांचा पण फोन करता खाली इथं.
सगळ्यांचे फोन फुटले, आमचा फोन फक्त चांगला राहिला आहे ना. त्यांच्या घरातले सगळ्यांचे फोन फुटले आहे ना. शाणी शाणी चल
चल.
आगाव. जम्पिंग ग्राउंड झाला इथे, जम्पिंग ग्राउंड झालंय. काय करतात काय समजत नाही. बघा ना आता गाडी.
काय मगाशीच D-mart जाऊन आलं, तर D-mart काय अचानक प्लॅन ठरला, बॉटल राहिलेत आणि पायपुसण्या घ्यायचे आहेत. तर मी त्याच्यासाठीच मी दोन वस्तूंसाठी आम्ही D-martला गेलेलो, कारण इथे आम्हाला पाहिजे तशा बॉटल्स आणि पाहिजे तसे पायपुसणी आपल्या बजेटमध्ये मिळाल्या नाहीत, म्हणून मग मी D-martमध्ये गेलेलो होतो. तर ह्या दोन पायपुसणी आणल्यात, एक अशी डार्क मोरबेशी, एक ब्राऊन आणि दोन टाकलेत मी दाखवते. तशी सेम तिथेही आणले, दोन्ही सेम आणले. त्यानंतर ह्या अशा 6 बॉटल आणल्यात, कलर फक्त वेगवेगळे, तसे 6 बॉटल घेऊन आले, कारण बॉटलसाठी आम्ही खास गेलेलो, आम्हाला पाहिजे तशी बॉटल मिळाल्या नाहीत, कारण आम्ही बाजारात पण बघितलेल्या होत्या. तर बॉटल बुधवारच्या बाजारामध्ये आम्हाला 70 रुपयाला एक बॉटल मिळत होती, त्याच्यामुळे आम्ही बॉटल त्या घेतल्या नाही तिथून. ह्या अशा 6 बॉटल घेतल्यात, 2 पर्पल, 2 ग्रीन, एक ब्राऊन आणि एक असा थोडासा ग्रीनिश आहे. त्यानंतर हे घेतलेलं आहे मी, आपल्याला काही वस्तू चिटकायची असेल तर. यांनी एक स्वतःला सेंट घेतला आणि या सेंटचा वास आहे खूप सुंदर, खूप सुंदर, मस्त आहे. त्यानंतर एक चकलीचं पाकीट होतं, ते दीदीने खोललं आणि खायची सुरुवात केली. एक भेलचं पाकीट घेतलेलं आहे, एक लसूण चिवडा, एक ओरिओचं पॅकेट आणि एक डार्क फॅन्टसी, एवढंच घेतलेलं आहे मी. आणि काय घेतलं आहे अजून एक, अजून काय घेतलं का मी आणलं?
बिस्किट.
हां ते होते, अजून एक काहीतरी वस्तू राहिले. चकलीचं दाखवलं तुम्हाला, चकली तुम्ही बोलली घेतले, आणि एक पार्लेजी, जी मतलब जिनियस, एवढ्या वस्तू घेऊन आले D-martवरून. पण सगळ्यात मला बेस्ट काय वाटलं ह्या बॉटल, कारण ह्या बॉटल मी बाजारात बघितल्या होत्या 40 रुपयाला आणि इथे मला D-martमध्ये मिळाल्या 21 रुपयाला. किती फरक आहे. प्लस ह्याच पायपुसण्या मी फॅमिली बास्केटमध्ये का नाही नाही कशा ह्या मी बघितल्या होत्या दुसरीकडे मी किती 150 रुपयाला, पण ही मला मिळाली 100 रुपयाला, 200 रुपयाला. तर 4 मी आणलेल्या आहेत, म्हणजे ह्या वॉश केला का त्या टाकला, त्या टाक झाल्या का ह्या टाकायला, असं करून 4 आणलेले आहेत. आता जेवण वगैरे पण झालेत माझे येऊन, आता ह्यांची डब्याची तयारी करायची. आता हा सगळा पसारा आवरायला लागेल. चलो. आणि हो, त्यांनी हा स्वतःला एक नॅपकिन घेतलेला आहे छोटासा. टॉवेलचे पण टॉवेल पण एवढे सॉफ्ट सॉफ्ट होते ना, मस्त एकदम असे असे पण टॉवेल आहे सध्या, म्हणून टॉवेल घेतले नाहीत मी, एवढंच फक्त घेऊन आले. चलो.
दीदीने दूध बिस्किट खायला घेतलं आहे, ओरिओ बिस्किट. तो आमच्या स्वीटीचा फेवरेट आहे. स्वीटीचा हात बघा कुठे चाललाय. स्वीटीचा हात बघ कुठं, स्वीटीचा हात बघ ना.
हा मागे होता, पुढे कधी आणला?
स्वीटी हात का पुढे घेतलाय? स्वीटीचा ओरिओ बिस्किट खूप फेवरेट आहे. खाते ना, खा खा, असू दे, खा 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 खा.
नाक लावला आता खाऊ.
खा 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 बाबू, मी खाते बोलते ना, खा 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 खा. अहो इकडे हा खा. तो का खात नाही सांग?
फोडून बघ. तो नकली ओरिओ आहे.
हा
ते बघ वास घेते, हे अशी ना लागत, हे काय देते मला ही? हा ओरिओ नाही,
ओरिओ नकली आहे तो, साधा नो, वेगळा ओरिओ आहे आणि ओरिजिनल ओरिओ नाही आहे.
तो पप्पांनी आणलाय. आता खा, मला नाही माहिती.
हा पप्पानी आणलाय स्वीटी.
तू चाटलंस आणि आता मी ते खाऊ शकत नाही.
वास ओरिओ सारखा येतो पण टेस्ट वेगळी लागत असेल. वेगळी लागते.
गोड आहे. वास ओरिओ सारखा नाही येत आहे.
तिला वाटलं, तिला असं वाटलं गुड्डू ते बघ,
पण बघ कसला भारी मॅट बिस्किट आहे, चमक नाही.
ते बघ गुड्डू खातो का
अय्या आता तिला काय फरक नाही पडत आहे, आवडलंच नाही ना.
तो. ओरिओ साधा आहे ना, तिला आवडलंच नाही तो म्हणतं.
गोड आहे बघ, गुड्डूच्या भीतीने ते पण खायला घेतलं.
गुड्डू खाण्याच्या आधी मलाच खाऊ दे.
मलाच खाऊ दे. हा
लालची बंदर सेम पूर्व आहे.
सेम.
पूर्व पण लालची बंदर आहे. स्वीटू खा खा.
फक्त बोलायचं नदीवर जायचंय ना.
गुड्डू खाय, लाल पडली ना खाली, खा ना. कुणी मनाई केले? आता नाही हे करताय.
गुड्डूने बिस्किट घेतलं,
अरे बिस्किट गेला ना. बिस्किट आली दुसरी.
चावला डायरेक्ट.
झोप. मला क्रीमच खाल्ला ना बघ.
असं नाही आवडत तिला, पण आता खायला लागतं. आता परत बघेल माझ्याकडे.
संपव ना पटापट पटापट.
अरे ते जास्ती गोड आहे, मला दात दुखतात. बघ बघ,
ते बघ पुढेच आहे का उद्या? पुढे आहे का? आहे का?
विचार लक्ष विचार. तुला
आज बघ ना.
तुला माझं आहे.
काय दिला नाही तुला? दिला नाही का तुला? खाली पडला त्याकडे पण लक्ष आहे.
मागाव. चला, आमची जेवणं वगैरे झालेली आहेत, माझी भांडी वगैरे सगळं झालेलं आहे. पाऊस हलका हलकासा पडायला सुरुवात झालेला आहे. तर चला, आपण ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण खरंच खूप थकले आहे सकाळून, भरपूर धावपळ झाले, भरपूर धावपळ झाले, पाय खूप अक्षरशः दुखायला लागले. तर आजचा ब्लॉग आपण उद्या इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night, take care.